शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर अणुस्कुरा राज्यमार्गावरील माणगावच्या हद्दीत अज्ञात वाहनानं मोटारसायकलला धडक दिली. या अपघातात माण ग्रामपंचायतीचे सदस्य चौतीस वर्षीय तानाजी कस्तुरे यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना रविवारी रात्री घडली. शाहूवाडी तालुक्यातील माणपैकी माणधनगर वाड्यावरील ग्रामपंचायत सदस्य तानाजी कस्तुरे हे गिरगाव इथल्या नातेवाईकाच्या लग्न समारंभासाठी आपल्या मोटरसायकलवरून मलकापूर अणुस्कुरा राज्यमार्गावरून जात होते. मोटरसायकल माण धनगर वाड्यापासून एक किलोमीटर अंतरावरून जात असताना पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनानं त्यांच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात कस्तुरे यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती माण धनगर वाड्यावरील नागरिकांना समजताच कस्तुरे यांना मलकापूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. रात्री उशिरा त्यांच्या मृतदेहाचं विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. तानाजी कस्तुरे यांच्या मृत्यूमुळे माण धनगर वाड्यावर शोककळा पसरली आहे.